मंडळी नमस्कार. शेत शिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषी दिनाच्या निमित्तानं यावल तालुक्यातल्या भालोद इथले कृषीभूषण नारायण चौधरी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज कृषी दिन. कृषीप्रधान भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या या देशात कृषी संस्कृतीचं स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून या कृषी दिनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कृषी दिवस हा नैसर्गिकरित्याच पेरणीच्या मुहूर्तावर आलेला एक पावन पर्व आहे. महानायक वसंतराव नाईक यांनी हरितक्रांती आणि श्वेतक्रांती घडवून आणली. याशिवाय पंचायत राज आणि रोजगार हमी योजनेचे देखील वसंतराव नाईक हे शिल्पकार मानले जातात. ते पहिले शेतकरी मुख्यमंत्री आणि शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये स्वाभिमान आणि समृद्धी फुलवण्याचं तसंच कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचं ऐतिहासिक कार्य वसंतराव नाईक यांनी केलंय. मंडळी, वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं 1 जुलै हा कृषी दिवस म्हणून आपण ओळखतो. आज आपल्या स्टुडिओत भालोद इथले कृषीभूषण नारायण चौधरी आलेले आहेत. नारायण दादा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, सुरुवातीला आपल्या शेतीचं क्षेत्रफळ किती आहे हे सांगाल का?
आमच्या शेतीचं क्षेत्रफळ 70 ते 80 एकरपर्यंत आहे.
आणि कोरडवाहू की बागायती?
याच्यामध्ये आम्ही आलटून पालटून घेत असतो. एक वर्ष बागायती केल्यानंतर पुढचे 2 वर्ष ते कोरडवाहू घेतो. असं फेरपालट आमची त्याच्यामध्ये असते.
बरं. आज कृषी दिन आहे आणि त्यानिमित्तानं आज आपण थोडीशी चर्चा करणार आहोत.
हो.
खरं तर मुद्दा असा आहे की शेतीकडं वळण्याचं प्रमाण आता आपल्या समाजामध्ये फार कमी झालेलं आपल्याला दिसतंय.
हो.
साधारण शेती करणारी व्यक्ती म्हणजे आता जर तरुणांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शेती करायची म्हणजे कोणी, तर ज्याने चांगलं शिक्षण घेतलेलं नाहीये किंवा ज्याला नोकरी मिळत नाहीये असेच लोक फक्त शेती करतात.
अशी बरोबर.
पण असं करावं का की शेतीकडे शिकलेल्या मुलांनी सुद्धा वळावं?
हो.
तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे की जास्तीत जास्त शिकलेल्या तरुणाने शेतीकडे वळावं.
हो.
म्हणजे नक्कीच त्यामध्ये तो बाहेरून त्याचं काही नवीन तंत्रज्ञान आणू शकेल आणि जे कमी शिकलेले आहे त्यांना असा इगो वाटणार नाही की आपण शेती करतो आणि ते पण त्याला फॉलो करतील.
हां. हां. हं. हं.
आणि नक्कीच त्या जे पहिले पारंपरिक शेती करताय त्यांना जर ही जोड मिळाली नवीन शिकलेल्या माणसाची, शिकलेल्या तरुणाची, तर नक्कीच त्यांचा विकास होत जाईल.
हं. नक्कीच. आणि मग आपली जी शेती आपण सांगितली ही आपण पारंपरिक पद्धतीने करता की आधुनिक?
आम्ही दोघं जोड, पारंपरिक पण त्याच्यामध्ये जोड असतेच आणि जे नवीन तंत्रज्ञान येत आहे बाहेरून ते पण ॲडॉप्ट करण्यात अग्रेसर आमचा परिसर किंवा आम्ही असतो नेहमी.
हं. हां. बरं. आणि आपली जी शेती आहे ही वारसा हक्काने मिळालेली आहे की तुम्ही स्वतः खरेदी केलेली आहे?
नाही, वारसा हक्काने वडिलांचा व्यवसाय शेतीच होता, पण तेव्हा शेतीचं प्रमाण आमच्याकडे कमी होतं.
हां. बरं.
नंतर मी ग्रॅज्युएशन केल्यानंतर मी डायरेक्ट माझ्या रिझल्टनंतरच दुसऱ्या दिवशी शेतीच्या कामाला लागलो.
हं. हं.
मी BScमध्ये ग्रॅज्युएशन माझं झालेलं आहे आणि रिझल्टच्या दुसऱ्या दिवशी मी शेतीला लागलो.
बरं. वा.
आणि तेव्हापासून शेतीमध्ये पूर्णपणे 24 तास शेतीमध्ये टाईम द्यायचा मी ठरवलं आणि ते तेव्हापासून माझी शेती 3-4 पटीने वाढली.
वा, खूप छान. म्हणजे आता आपण आधी बोललो तसंच ना की शिकलेल्या व्यक्तीने शेती केली तर ती कशी फुलवली जाते याचं एक जिवंत उदाहरण तुम्ही आहातच.
हो, बरोबर.
एक सामान्य शेतकरी ते कृषीभूषण हा प्रवास कसा होता?
नाही, यामध्ये असं आहे की पारंपरिकता आपण जे म्हणतो, आता वाडवडील शेती करत होते, परंतु काही कालांतराने आपलं वातावरणात बदल होत जातात, मग ते बदल स्वीकारायचे. ते बदल आपण ही पिढी स्वीकारू शकेल, पण बऱ्याच वेळा असं होतं की शेतकरी कुटुंबातील खालची पिढी ते बदल स्वीकारत नाही.
हो.
त्यांना असं वाटतं की आपण जे करत होतो तेच चांगलं होतं, पण ते बदल स्वीकारावे लागतील. मग ते स्वीकारण्यासाठी मला थोडासा वडिलांची संघर्ष म्हणा किंवा त्यांच्याकडून सगळं माझ्या ताब्यात घ्यायचं असं म्हणा की नाही, आपल्याला त्यांच्याशी तात्विक, आपण टेक्निकल म्हणतो की बुवा आता आपल्याला हेच पीक पेरायचं आहे, आपल्याला आज पेरायचं नाही, आपल्याला 10 दिवसांनी पेरायचं आहे, असे जे काही पॉईंट येतात ते आपण ते ॲडॉप्ट करून तसा संघर्ष बऱ्याचपैकी शेतीमध्ये असा करावा लागला मला.
हां.
आणि वेगवेगळे पिकं घेताना जे नवीन पिकं मी आपल्या परिसरात, आमच्या परिसरात हळदीचं पीक आमच्या एक मी गट स्थापन केला होता 17 वर्षापूर्वी, तेव्हा हळदीचं पीक आणलं. बटाट्याचा बटाटा आपल्याकडे होतच नाही अशी धारणा होती.
हो.
मग तेव्हा वडील पण म्हणायचे असं काही तू पेरू नको, पण बटाटा एक चांगलं पीक म्हणून आमच्या परिसरात चांगला झालं आणि हळद तर एक प्रमुख पीक झालेलं आहे आता सध्या.
हो.
असे नवीन नवीन पिकं, जे मिरची एक होतं की बा मिरचीचा प्रयोग मी मोठ्या प्रमाणावर केला. लोक आपल्याकडे 5 आर 10 आर पेरायचे, मी 12 एकरची सुरुवात केली.
बरं.
तेव्हा मला सगळे असं की बुवा तसं कसं करू नको, याच्यामध्ये तोटा होईल, असं होईल, तसं होईल, पण याच्यात तसं काही झालं नाही. त्याच्याकडे लक्ष दिल्याने शेतीमध्ये जास्तीत जास्त वेळ तुम्ही जर शेतात राहिले किंवा शेतीविषयात गुंतून राहिले तर तुम्हाला नक्कीच कुठे त्यातून तोटा होणार नाही असं मला वाटलं.
हो.
आणि असं करत करत मी वेगवेगळे पिकं घेत नवीन नवीन पिकांचे प्रयोगामध्ये बऱ्यापैकी माझा खर्च झाला असेल किंवा लॉस पण आला असेल, पण तो लॉस आला म्हणून आपण ते सोडून दिलं असं नाही. मग त्यासाठी मी भरपूर प्रवास केला. म्हणजे हळदीसाठी आम्ही अख्खा भारत फिरलो. बटाट्यांसाठी त्याचं मार्केट कुठे आहे, त्याला कसं स्टोरेज केलं जाईल, असे सगळे प्रकार करत करत बराच प्रवास केला.
बरं.
तेव्हा कुठेतरी हे पिकं आपल्या परिसरात प्रमुख झाले. माझ्यासोबत बाकीची टीम होती आमची. असं म्हणजे खालच्या पिढीशी थोडंसं चर्चा करून म्हणा किंवा थोडंसं त्यांच्या विरोधात जाऊन असे निर्णय घेतले म्हणून थोडंसं आणखी बऱ्यापैकी झालं. पण ते असे विरोध नाही घेतले आम्ही. आम्ही त्यांच्याशी चर्चा करून, मी नक्की त्यांचा सल्ला होताच सोबत, पण त्यांच्या सल्ल्यामध्ये आपले विचार ॲड केले आणि असं दोघांचं, वडिलांचं माझं कॉम्बिनेशन ॲड करूनच मी थोडंसं पुढे पाऊल टाकत गेलो आणि आज या परिस्थितीत आहे.
थोडीशी हिम्मतीची जोड तुमची त्याला लागली.
हो, हिंमतीची जोड मी वडिलांकडून शिकलो आहे.
बरं, वा. खरे तर पहिले गुरु आपले आईवडीलच असतात, ही गोष्ट आहेच.
हो.
बरं, आता जी आपली शेती आहे ही करत असताना आपण खतं कुठली वापरतात, म्हणजे सेंद्रिय की रासायनिक?
नाही, सेंद्रिय पण वापरले जातात. आम्ही हिरवळीचं खत मोठ्या प्रमाणावर मी स्वतः 25-30 एकर दरवर्षी हिरवळीचं खत शेतामध्ये पेरतो आणि शेणखत प्रत्येक शेतामध्ये वापरल्याशिवाय पिकच घेत नाही.
बरं. हं.
आणि रासायनिक खताचं कॉम्बिनेशन, त्याला NPKचं कॉम्बिनेशन नक्की आहे.
हं, हं.
मी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये माझं तयार केलेलं गांडूळ खत जवळजवळ 2006 सालापासून ते आजपर्यंत 18 वर्षापासून मी ते वापरतो आहे.
हं. बरं. आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं आहे आपल्याकडं?
पाण्याचं व्यवस्थापनासाठी आपण पहिले पद्धत होती सरीवरंबा पद्धतीची, म्हणजे फ्लड इरिगेशनची.
हो. हं, हं.
आणि आता आम्ही शेतीत लागलो तेव्हापासून त्याच्यानंतर काही वर्षांनी ड्रीप इरिगेशन सुरू झालं.
बरं.
जवळजवळ 93-94पासून जवळजवळ 50% आपला आमचा एरिया सुरू होऊन गेला होता ड्रीप इरिगेशनला. आता त्याच्यामध्ये इनलाईन सिस्टीम आली आणि हरभऱ्यासारखं पीक असलं तर स्प्रिंकलरची सिस्टीम आली.
हं. हं. हं.
असे इरिगेशन ड्रीपद्वारे 100% ड्रीप आमच्याकडे आहे.
हं. आता सध्या मुख्य पीक कुठलं आहे?
मुख्य पीक आमचं हळद आणि केळी.
बरं. आणि आत्ताच आपण बटाट्यांबद्दल बोललात, तर त्या बटाट्यांवरती आपण जेव्हा प्रयोग केला त्याच्यानंतर आतापर्यंत तुम्ही बटाट्याची लागवड करता का?
हो. मी आतापर्यंत बटाटा घेतो. माझा दरवर्षी बटाटा थोडा थोडा एक 5 एकर 7 एकर बटाटा असतोच.
हं. बरं.
हो. आणि बटाट्याचं उत्पन्न आपल्या काळ्या जमीनमध्ये एकदम चांगलं होतं.
हं, हं.
उत्पन्न नक्कीच त्याचा थोडा साईज वाढून येते, जास्त साईज एकदम गोल येत नाही, पण त्याचं वजन एकदम चांगल्या प्रमाणात आपल्याकडे येतं.
हं, हं. हं. बरं.
आणि बटाट्याचं पीक आपण कोल्ड स्टोरेजला ठेवू शकतो.
हो. आणि तण नियंत्रणाबद्दल काय सांगाल?
तण नियंत्रणासाठी आपण नक्कीच हिवाळ्यामध्ये पहिल्यांदा खोलगट नांगरटी केली पाहिजे आणि त्याला त्या नांगरटीनंतर जेव्हा आपण पेरणी कराल पावसाळ्यामध्ये तेव्हा आता तण नियंत्रणासाठी काही बीजनाशक आलेले आहेत.
हं. हं, हं.
तसं बीजनाशकाचा वापर आता थोडा थोडा प्रमाणात सुरू केलेला आहे आम्ही.
हं.
आणि खुरपतवार.
हो. आता आधुनिक पद्धतीने शेती करण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर यंत्रसामग्री काय आहे आपल्याकडे?
यंत्रसामग्री आमच्याकडे हळदीपासूनचं पेरणी यंत्र आहे आणि त्याला पेरणी यंत्रापासून तर ते हार्वेस्ट होईपर्यंत सगळे मशिनरी माझ्याकडे आहेत.
हं. हं.
आणि त्या मशिनरी आम्ही जवळजवळ 15 वर्षापूर्वीच सगळ्या अभ्यास करून करून बनवल्या होत्या.
बरं.
हळद कशी जास्त प्रमाणात शिजवता येईल, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथे हळदचा बेल्ट आहे तिथे ते पाण्यामध्ये कढाई ठेवून त्याच्यात हळद टाकून ती शिजवली जात होती.
हं, हं. हो.
नंतर आम्ही कराडवरून एक प्राध्यापक आहेत तिथे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली बॉयलर बनवले आणि वाफेवरती कशी मोठ्या प्रमाणात शिजवली जाईल, दिवसभरात 400-500 क्विंटल शिजवले जाते. आणि त्याच्यानंतर त्याला पॉलिश मशीन्स, त्याचे पावडरचे मशीनचे प्लांट आता आपल्या परिसरात बऱ्यापैकी सुरू झाले आहेत. असं हळदीमध्ये आहेच. आणि दुसरे जे कोरडवाहू आपण पिकं घेतो त्याच्यामध्ये पेरणी यंत्र जे नवीन नवीन येत आहे ते शेतकऱ्यांनी स्वीकारायलाच पाहिजे आणि ते आमच्याकडे आम्ही कधीपासूनच त्याच्यामध्ये स्वीकारून त्याद्वारे शेती करतो आहे.
बरं, आपले काही शेतकरी बांधव जर हे यंत्र हे विकत घेऊ शकत नसतील तर त्यांनी काय करावं?
त्यांना माझा असा सल्ला असेल, जर छोटा शेतकरी असेल किंवा 4 एकर 2 एकरचा 4-5 एकरचा शेतकरी असेल, त्या सर्व शेतकऱ्यांनी आपण कुठेतरी बसून पारावर चर्चा करतच असतो, सर्वांनी कुठेतरी एकत्र 5-5 10-10 शेतकऱ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि असे छोट्या छोट्या मशिनरी त्यांनी घ्यायलाच पाहिजे. त्यांनी एकाची कपॅसिटी आर्थिक नसली तर 10 जण मिळाल्यावर कोणाची तरी कपॅसिटी होते. आता याच महिन्यापूर्वीचा माझा विषय आहे की एका छोट्या शेतकऱ्याने ट्रॅक्टर घेतलं आणि त्या ट्रॅक्टरला मला तो भेटला, का रे तू ट्रॅक्टर घेतलं का रे बेटा? हो काका. मग आता तू काय करणार पुढे? मी त्याला सांगितलं की नाही म्हणे आता माझ्याकडे पैसे नाही. मी त्याला फवारणी जशी आपण करतो फवारणी यंत्राने तशी त्याला त्याचं 2 लाखाचं एक यंत्र घेऊन दिलं फवारणीचं.
बरं.
आणि त्याला सांगितलं तू याच्याद्वारे फवारणी कर, माझ्या शेतात झाल्यावर दुसरीकडे भाड्याने कर. त्याचा आज एक महिन्यातच त्याचा जवळजवळ 1 लाख रुपयाचा धंदा झाला.
वा, खूप छान. बरं, मजुरांचं व्यवस्थापन कसं करता?
मजुरांचं व्यवस्थापन आता खरं सांगायचं ही एक समस्या शेतकऱ्यांसमोर येऊन ठेपलेली आहे. शेतमजूर शेतामध्ये जास्तीत जास्त वेळ काम करायला कोणी तयारच नाही. तोच मजूर जर इंडस्ट्रीयल क्षेत्रात आला तर तो मजूर 10 ते 12 तास काम करतो. त्याच्यापेक्षा दुप्पट रोज घेऊन तो 10 ते 12 तास काम करतो आणि शेतामध्ये त्याची 4 तास काम करण्याची मानसिकता कोणाचीच नाही आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने जास्तीत जास्त नवीन यंत्राद्वारे शेती कशी करता येईल आणि लेबर कमीत कमी कसे लागतील, लेबर लागणारच आहे. मग हेच लेबरांना आता पुढे शेतकऱ्यांना असा सल्ला राहील की आपण कुठेतरी त्या तुमच्या 3-4 एकरमध्ये छोटा उद्योग सुरू करा, तिथे पण त्याला काम द्या. असं काहीतरी कॉम्बिनेशन करून जर पुढे शेतीचा पॅटर्न केला की तुमचाच बिझनेस, तुमची शेती तुमचाच बिझनेस, तर कुठेतरी त्याचा
शेतीपूरक व्यवसाय,
शेतीपूरक व्यवसाय त्याने सुरू केला पाहिजे. म्हणजे मजुरांचं पण व्यवस्थापन चांगलं होईल, त्यांना जास्तीत जास्त पैसे देता येतील.
नक्कीच. आता आपल्याकडे जे उत्पादन होतं त्याचं विक्री व्यवस्थापन कसं करता आपण?
विक्री व्यवस्थापनासाठी खरं आपल्या परिसरातील सर्वसामान्य शेतकरी कधी त्याच्या मालाची विक्री करायला त्याचं गाव किंवा त्याचं शहर सोडून कुठे बाहेर गेलाच नाही. म्हणून शेतकऱ्यांनी कृषी पर्यटन मोठ्या प्रमाणावर केलं पाहिजे आणि त्याचं मार्केट व्यवस्था कशी आहे, ज्या पिकाचं जे तुमचं मार्केटमध्ये विकलं जाईल ते त्याने पिकवायला किंवा ते पॅकिंग करून ग्रेडिंग करून ते विकायला ते शिकलं पाहिजे. म्हणून म्हणजे त्याने जसं आपण तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्या करतो तशा त्याने कुठेतरी मार्केटच्या किंवा बाजारात काय लोकांना हवं आहे असं त्याने केलं पाहिजे.
बरं बरं, आपल्या शेतीच्या कामामध्ये मजुरांबद्दल आपण बोललो, महिला वर्गाच्या बाबतीत आपण काय सांगाल? म्हणजे त्यांचं सहकार्य किंवा त्यांची मदत शेतीला कुठं होते आणि ती गरजेची आहे का?
हो, शेतीमध्ये महिलांचं निंदण्याचं काम आहे, तण नियंत्रणाचं काम, ज्यामध्ये आपण तो उल्लेख झाला नाही, पण फक्त महिलाच हे तण नियंत्रणाचं काम त्या जास्तीत जास्त करू शकतात. आणि ज्या महिलांना शेती करायची आहे त्यांनी जर मॅनेजमेंट शिकली तर नक्कीच पुरुषांपेक्षा जास्त वेळ महिला शेतांमध्ये देऊन आणि महिला मजुरांशी संपर्क करून नक्कीच त्या शेतीमध्ये पुढे जाऊ शकतात व कुटुंबाला पण चांगला एक आधार होऊ शकतात.
हो.
त्यांनी शेतीमध्ये स्वतः काम करायचं आणि मॅनेजमेंट जरी केली, जरी त्या मोठ्या कुटुंबातल्या असल्या, जास्त शेती ज्यांच्याकडे आहे त्या महिलांनी जरी मॅनेजमेंट केली तरी त्या चांगल्या प्रमाणात शेती करू शकतात.
नक्कीच. बरं, आता निसर्गाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर निसर्गाच्या मनमर्जीमुळं खूप नुकसान बऱ्याचदा होतं, म्हणजे अवकाळी पाऊस, कमी जास्त प्रमाणात पाऊस, तर हे जे प्रकार आहेत यामुळं मग जे नुकसान होतं याला सामोरं कसं जावं याबद्दल काही मार्गदर्शन कराल?
हो. हो. याला सामोरं आता कसं शेतकऱ्यांनी समजा केळी पीक आपण पेरतो, त्याला वादळाने ते पडतं, मग त्याने ते काहीतरी तटरक्षक चारी बाजूंनी त्याला अशा भिंतीसारखं, भिंत नाही बांधता येणार पण त्याला सजीव भिंत केली पाहिजे. म्हणजे कुठेतरी असे दाट दाट झाडी लावली पाहिजे की त्याच्याने तुमचा उष्ण वारामध्ये जाणार नाही, जोरात वारा आला त्याला ते विरोध करू शकेल, थंडीला विरोध करू शकेल, असं काहीतरी सजीव कुंपणं उभं केली पाहिजे.
बरं.
आणि पाणी कमी जास्त होतं तेव्हा त्याने त्याच्या शेतातलं पाणी त्या शेतात जिरवणं शिकलं पाहिजे. आणि जी आंतरपीक पद्धती होती ते कुठेतरी पारंपरिक जी पद्धत होती आपल्या पूर्वजांची ती कुठेतरी त्याने आता सुरू करायला पाहिजे, कारण प्रत्येक पिकाचं स्पेसिंग हे खूप वाढलेलं आहे.
हो.
आणि जमिनीमध्ये जे नांगरटीनंतर जे टिलर करायची पद्धत होती ती आता रोटरमुळे काय झालं की जमीन पहिल्याच पाण्यामध्ये एकदम येऊन जाते, प्लेन सरफेस होऊन जातो आणि ते पाणी शेतातून वाहून जातं.
हो.
म्हणून कुठेतरी चर बांधावरती पहिले सरीवरंबा पद्धतीमध्ये पाणी साचून राहायचं, ते जिरून जायचं जमीनमध्ये, आता तसं राहिलं नाही.
हो.
म्हणून त्याने पारंपरिक ह्याच्यामध्ये थोडंसं जाऊन मध्ये त्या पिकामध्ये आंतरपीक तरी सुरू केलं म्हणजे पाण्यात एकदम वाहून जाणार नाही, असं काहीतरी करता येईल त्याला.
हो हो. हां, म्हणजे आधुनिकीकरणाचं आपण ज्यावेळेला ते स्वीकारतोय तेव्हा आपण आपलं पारंपरिक जी पद्धत आहे ती सोडणं योग्य नाही.
हा, सोडणं योग्य नाही, थोडं थोडं त्या प्रमाणात राहिलं पाहिजे त्याने.
हो. मला एक सांगा की कुठलंही काम करायचं आहे किंवा आपण एखादा व्यवसाय सुरू करतो त्याच्यामध्येही काही नुकसान होण्याची शक्यता बरीच असते.
हो.
तसं शेतीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या नुकसानींना आपण सामोरं कसं जाऊ शकतो, अशा नुकसानींचे काही उदाहरणं द्याल का?
नुकसान बऱ्यापैकी होतं ना. समजा एखाद्या शेतकऱ्याचा वादळ आलं, त्याच्यामध्ये केळी पडली, त्याला आता शासन कुठेतरी विचार करून त्याला विमा कवच किंवा दुसरं काहीतरी नंतर भरपाई असे या प्रमाणातून शासन देत आहे. शासन आज सर्व शेतकऱ्यांच्या मागे आहे. कोरडवाहू पिकांमध्ये समजा आपला कुठला कापसावर लाल्या रोग आला तेव्हा शासन तुमचा मदत करायला तयार आहे.
हो.
म्हणजे शासन नक्कीच या शेतकऱ्याच्या मागे सध्या या 10-12 वर्षापासून आपण पाहतो आहे की शासन नक्की या शेतकऱ्याच्या मागे, त्याला मागे पडू देत नाही आहे, त्याला नुकसानीत जाऊ देत नाही आहे. तरी पण शेतकऱ्यांनी पण विचार करून त्याच्या पिकाची फेरपालट असे 2-3 प्रकार जर केले, शासन तर आहेच, पण फेरपालटमधून आज आपल्याला केळीमध्ये लॉस आला, आपण पुढे पपई पेरूया, आपण पपईमध्ये लॉस झाला, आपण दुसरं फळपीक दुसरं कुठलं तरी घेऊया, संत्री मोसंबीकडे वळूया, टरबूज एक कमी दिवसांचं पीक आहे ते आपण शॉर्ट टर्म पीक घेऊया.
हो.
असे काहीतरी प्रयोग शेतकऱ्याने सुरू केले पाहिजे. एकच पीक त्याने करायला नको.
नक्कीच. बरं, जाता जाता कृषी दिन आज आहे, तर या कृषी दिनाच्या निमित्तानं समाजाला आणि समस्त शेतकरी बांधवांना आपण काय आवाहन कराल?
मी तरुण वर्गाला असं सांगेल की या दिनानिमित्त मी एवढं बोलू शकतो की आपण सर्वांनी असं बाहेर शिकून कुठेतरी आपल्या महाराष्ट्रातील पुण्या मुंबईला जायचं किंवा अशा एखाद्या सिटीमध्ये स्थायिक व्हायचं, नोकरी करून एखाद्या फ्लॅटमध्येच राहायचं, त्याच्यापेक्षा जर तुम्ही थोडीफार जेवढी शेती असेल तेवढी शेतीमध्ये जर तुम्ही तुमचा वेळ दिला, तिथे जर शेती केली तर तुम्ही नक्कीच खेड्यामध्ये राहाल. आणि खेड्यामध्ये असं आज असं वाईट काहीच नाही आहे, खेड्यामध्ये पण शिक्षण आहे. आता आम्ही खेड्यामध्येच राहतोय, आमची मुलं पण शिकली, आमची मुलं पण कुठेतरी त्यांचा त्यांचा बिझनेस करताय किंवा शेतीमध्ये काय करतील समजा, पण आमच्या खेड्यातली मुलं पण शिकताय, ते पण डॉक्टर होत आहे, ते पण सगळ्या क्षेत्रात जात आहे.
हो.
खेड्यामध्ये प्रदूषण सुद्धा नाही, तब्येतला एकदम चांगला आहे राहायला. मग जर खेड्यामध्ये येऊन त्यांनी शेती केली, त्यांचा स्वतःचा व्यवसाय होईल, त्यांना एक स्टेटस तयार होईल. आज नोकरीवाला म्हटला म्हणजे त्याला तो त्याचं लग्न झालं, दोघं नवरा बायको नोकरी करतात, त्यांना कोणालाच वेळ द्यायला वेळ नसतो. पण इथे तुम्ही तुमच्या वेळेचे तुम्ही मालक राहाल. तुम्ही जर पूर्ण वेळ शेतात द्या आणि शेतीसाठी खरोखर नवीन जे शेतकरी आहेत त्यांनी शेती पर्यटन सुरू करावं, शेतामध्ये मार्केट फिरावं आपल्या भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर, नक्कीच आपण कसं आपलं विकलं जाईल म्हणून आपण शेतामध्ये काय पेरावं हे नियोजन शेतकऱ्यांनी शिकावं आणि त्याप्रमाणे जर शेतीमध्ये जर ते लागले तर नक्कीच शेतकऱ्यांचं स्टेटस असं वाढतं राहील आणि असं कोणी म्हणणार नाही की कोणी शेती करू नका, शेतीकडे वळायला लोक शिकतील. असा आदर्श तरुण तरुणांनी आता पुढील समाजाला दिला पाहिजे, असं मला वाटतं.
हो, नक्कीच. खूप खूप धन्यवाद आज आपण इथं आलात आणि कृषी दिनाच्या निमित्तानं आपल्या शेतीबद्दलही छान माहिती सांगितलीत आणि तरुणांना, आपल्या शेतकऱ्यांनाही आपण आवाहन केलं. आकाशवाणीच्या वतीनं आणि समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपण मला बोलवलं. कृषी दिनाच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांशी मला चर्चा करता आली. सर्व शेतकऱ्यांना माझा कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद. आताच आपण यावल तालुक्यातल्या भालोद इथले कृषिभूषण नारायण चौधरी यांची कृषी दिनानिमित्त किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. मंडळी नमस्कार.